नमस्कार, Shree swami samarth. 24 जुलैला अमावस्या आहे. आपल्याला अमावस्या दिवशी काय करायचं आहे? अमावस्या दिवशी ही पितरांची आपल्याला सेवा करायची आहे व अमावस्या दिवशी काय करू नये हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे.
तसेच अमावस्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला किंवा वटवृक्षाला आपल्याला दूध घ्यायचं आहे, कच्चे दूध आणि पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला दूध टाकून हे झाडाला अर्पण करायचं आहे. तसं संध्याकाळच्या वेळेस आपल्याला झाडाखाली एक दिवा लावून घ्यायचा. आणखीन आपल्याला अमावस्या दिवशी पितरांसाठी आपल्याला खीर आणि पुरीचा नैवेद्य दाखवायचा किंवा तुम्ही मिठाईसुद्धा ठेवू शकतो. व तसेच दक्षिण दिशेला आपल्याला संध्याकाळी हा दिवा लावून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला अमावस्या दिवशी संध्याकाळी एक दिवा घ्यायची, म्हणजे पंती मातीची घ्या, तुम्ही कोणतीही घ्या, त्यात आपल्याला मोहरीचे तेल टाकायचे आहे. तेल टाकून आपल्याला दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावून आपल्याला पितरांचे आशीर्वाद घ्यायचा आहे. आपले पित्र हे तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. तसेच आपल्याला त्या दिवशी दिवा हे जाळून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्या दिवशी कापूरसुद्धा जाळायचा आहे, म्हणजे आपल्याला अमावस्या दिवशी संध्याकाळी कापूरसुद्धा जाळायचा आहे. व त्या कापूरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, गुळाचा थोडासा खडा घालायचा आहे. देवदोष आणि पितृदोष हे समाप्त होतात. तसेच या दिवशी आपल्याला कपाळावरती केसरचा टिळक लावायचा आहे. नंतर आपल्याला पिंडदान करायचं आहे, म्हणजे पितरांना तर्पण केल्यासारखं. त्यानंतर आपल्याला कावळ्यांना पण अन्न ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पिठाचे गोळे करून हे माशांना गोळे घालायचे आहे पाण्यात. तसंच तुमच्या हातानं होईल तेवढं शक्यतो तुम्ही लोकांना दान करा. गायला हिरवा चारा घाला, पोळी भाजी घाला व ब्राह्मण असेल तुमच्या इथं तर ब्राह्मणाला जेवण द्या. गरीब असतील ब्राह्मण असतील तर गरिबांना सुद्धा तुम्ही हे भोजन करू शकतो, म्हणजे काही ना काही आपण जे घरात स्वयंपाक केलेला आहे ते सुद्धा देऊ शकतो. असे केल्याने देव प्रसन्न होतात व आपल्या पितृदोष नाहीसे होतो. तसेच आपल्याला अमावस्या दिवशी चुकून घरात काय आणू नये की आपल्याला घरात झाडू आणू नये, केरसुनी आणू नये. असे केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावर नाराज होते. अमावस्या दिवशी असे केल्याने घरात नकारात्मकता येते व वाईट शक्तीचा परिणाम होतो. तसेच आपल्या हिंदू धर्मात असे म्हणले आहे, काही काही वस्तू अमावस्याला न आणणे हे मनाई आहे. तसेच असे वस्तू अमावस्या दिवशी खरेदी करून आणल्यानंतर घरात रोगराई, दारिद्र्य, दुःख असे हे आजार आपले चालू होतात. अमावस्याची संबंध हे पितरांशी असते. पितर म्हणजे आपले घरातील मयत लोक. त्या दिवशी आपल्याला काही शुभ कार्य करणं किंवा काही आणणं, आपले पूजाचे साहित्य म्हणा, तुम्हाला जे काही पूजाचे साहित्य आणले ते पण आणू नये घरात. त्या दिवशी आपण त्यांची पूजा केलेली असते, म्हणून असे काही शुभ कार्य करू नये. अमावस्या दिवशी हे शुभ कार्य करण्यासाठी आपल्याला पूजाचे साहित्य काय आणू नये, घरात नकारात्मकता येते, कारण आपण हे जे पण साहित्य आणतो ते आपण पूजासाठी आणलेला असतो, म्हणून त्या दिवशी आणू नये, कारण आपल्या घरात विघ्न येतात. अमावस्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा ही प्राचीन काळापासून केली जाते, म्हणून त्या दिवशी मांसाहार करणे वर्ज्य आहे.
अशा प्रकारे अमावस्या दिवशी काय करावे काय नाही आपण जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.